नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याणात लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी भिवंडी लोकसभा निवडणुकीचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी मार्गदर्शन मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात बोलताना निलेश सांबरे यांनी कल्याणच्या शहरी परिसरातील अनेक गंभीर समस्यांवर भाष्य केले. सांबरे म्हणाले की कल्याण शहर ही स्मार्ट सिटी आहे असे बोलले जात होते, पण माझ्या पाहण्यात आले आहे की या भागात लोकप्रतिनिधीकडून काहीच का पाहिजे तसे काम झाले नाही आहेत. शिक्षण आणि आरोग्याच्या बाबतीत तर कल्याण हे आदिवासी भागापेक्षा मागासलेले वाटत आहे. असे असताना हे लोक म्हणजेच उमेदवार कुठल्या तोंडाने तुमच्याकडे मत मागायला येतात, असे टीकास्त्र निलेश सांबरे यांनी कोणाचेही नाव न घेता सत्ताधाऱ्यांवर सोडले. निलेश सांबरे हे भिवंडी लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. तसेच ते बहुमताने निवडून येतील असा त्यांचा दावा आहे, कारण गेली पंधरा वर्षापासून ते या मतदारसंघात सामाजिक सेवेचे काम करीत आहेत.
आपण सोडून देऊ एवढं तुम्हाला सांगतोय का हा जमिनीवर चालणारा कार्यकर्ता आहे आणि एक मतदार म्हणूनच मी काम करणार आहे. माझा प्रत्येक मतदार हा खासदार असेल, ज्याला जिथे अडचण असेल, ज्या समस्या असतील त्या शासनाकडून करून घेण्यासाठीच मी आलेलो आहे. कारण आरोग्य आणि शिक्षणावर, महिला सक्षमीकरणावर गेले पंधरा वर्षे व्यवसायातून आलेल्या पैशातून मी करत होतो, परंतु शासनाकडून या सोयी सवलती उपलब्ध केल्या पाहिजे, त्यासाठीच मी आलेलो आहे. मी मगाशी दुःख व्यक्त केलं का कल्याण नगरीमध्ये मी एकोणीस मिटिंग घेतल्या, एकाही आमच्या बंधूला, भगिनीला किंवा विद्यार्थ्याला I I T माहीत नाही. यापेक्षा द वाईट दुर्भाग्य आमच्या जव्हार मोखाड्यातही नसेल. त्याला प्रतिस्पर्धी कोणीही नाही आहे. मी वारंवार सांगतोय, त्याला कारण आहे का गेले पंधरा वर्ष काम करून मी आज राजकारणामध्ये येतोय, तेही राज्यकर्ते काम करत नाही म्हणून मला नाविलाजास्तव यावं लागतं, नाही तर सामाजिक काम आणि माझ्या व्यवसायामध्ये मी आनंदी होतो. आणि राजकारणी लोक फक्त कामापुरती, निवडणुकापुरती सामान्य जनतेपासून अनेक लोकांना वापरतात आणि एकदा निवडून आले का प्रत्येकाला चिरडण्याचा प्रयत्न करतात. हे मनात कुठेतरी दुःख आहे. या दुःख निवारण्यासाठी का लोकशाहीमध्ये मिळालेलं पद समाजासाठी कसं वापरलं पाहिजे हे सांगण्यासाठी, हे दाखवण्यासाठी, अगदी देशाला अभिमान वाटेल अशा प्रकारचं काम करण्यासाठी मी निवडणूक. वंचितने ती टाईप मिस्टेक होती. वंचितचा आम्हाला पाठिंब्याबाबतच आम्ही विनंती केली होती आणि त्यांनी दहा मिनिटातच लगेच दाखल त्यांनी पत्र दिलं होतं का बाबा आमचा पाठिंबा आहे असं. ते वरिष्ठ लेवलला अनेक गोष्टी गैरव्यवहार चालत असतात, काही मंडळी असते त्यांनी सुपाऱ्या घेतलेल्या असतात, त्यामुळे कदाचित अडचण असेल, परंतु सामान्य कार्यकर्ता किंवा या महानगरपालिका किंवा लोकसभेतील जे कार्यकर्ते ते सर्व माझ्याबरोबर आहेत, सर्वच पक्षाचे, आणि शंभर टक्के ते माझ्याबरोबर असतील याची मला खात्री आहे. ज्याला हृदय आहे आणि ज्यांनी जिजाऊबद्दल माहिती घेतलेली आहे किंवा त्यांनी पाहिलेले आहे, तो प्रत्येक माणूस व्यक्ती माझ्याबरोबर असेल, भगिनी माझ्याबरोबर असतील याची मला खात्री आहे. चार जूनला तुम्हाला समजेल किती फरकाने आपली सीट येईल ती, त्याबाबत तुम्ही काही काळजी करू नका. दुप्पट मत मताधिक्याने आपली सीट निवडून आलेली असेल त्यांच्यापेक्षा.
Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.